79,000चे, म्हणजे 79,000, म्हणजे एक पकडा तुम्ही 80,000ची साडी आहे. सुहाना खान, शाहरुख खानच्या पोरीने घातलेली साडी वही नाही आहे ना. बघा, ही साडीची डिझाईन आहे. आणि हा ये साडी कोणसा आहे बॉस? कांचीपुरम. हे काय आहे? ब्लाउज 49,500. चला, आता गोल्डन साडी पण घातलेली आहे आणि याचा अशी खूप साडी ट्राय करू, आपल्याकडे टाइमच. मनीष मल्होत्रा टाईपमध्ये साडी आहे बघा, पाहू शकता. ही हँडलूम आहे. ओके, हे बघा, याला आकार बघा कसं. जे 49,000 होते. ही
ये आपको अभी मिल जाएगा.
50 का सिर्फ 500 कम रखा है वो लोग ने. वो जानबूझ के 49 था, ते बिझनेसचा ट्रिक असते ती 49. चला, या साईडला साडी अजून आहे. ही साडी बनारसी मध्ये, बनारसी सिल्क. ही बघा, ही बनारसी सिल्क आहे. आणि अरे, हे बनारसी आहे बी, हे बी बनारसी आहे. पिस्ता कलर मध्ये. हे पण बनारसीच आहे. 21,000. ही 21,000ची साडी आहे. ही ये बनारसी साड़ी है और इसकी प्राइस कितनी है? 22,500, म्हणजे 22,500 रुपयाला साडी आहे बघा ही या साईडला. आणि वर्क वगैरे पण केलेलं आहे, मस्त वाटतं. आणि याच्यावरती अजून आहे ना खूप, म्हणजे मला असं वाटतंय ना नवरी फिकीवर नाही तर करवल्याचा या भारी दिसेल नवरी बाय. 15,500 रुपये. बघा, हे नेटच्या साड्या आहेत. 21,500ची. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस सकाळ झालेली आहे, 10:30 10 वाजता निघालो आम्ही, चाललो आहे विले पार्लेला. थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि त्या साईडला कसली शॉपिंग करायची, काय करायची आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि आम्ही बरीचशी मंडळी चाललो आहे. या साईडला वहिनी आमची एकदम आरामात बसली बादशासारखी सीटवरती, कारण की आमची गाडी बादशाह आहे ना. नंतर तुम्हाला दाखवतो मी कुठल्या गाडीमध्ये बसले, तुम्हाला समजेलच की जेव्हा आपण लास्ट टाइम गाडी घेतलेली होती EV महिंद्राची, ते बरेचसे लोकांनी कमेंट केलेला की लाईटीवर चालणारी गाडी नाही, चार्जिंगवर चालणारी आहे, <laughs> असं मी कॅप्शन टाकलेला होता. निघतोय आणि आज एकविरा गडावरती मीटिंग आहे. जे लोक एकविराला जातात त्यांना माहिती आहे की तिकडे बऱ्याचशा गोष्टी अशा नाही होण्यासारख्या होतात आणि जेव्हा आपण इकडून जातो गडावर त्यांनी तिकडे खूप सारा प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर त्याच्या कारणाने तिकडचे जे विश्वस्त आहेत सुरेश बालाबा म्हात्रे आणि पूर्ण पदाधिकारी आहेत, त्यांची सर्व मीटिंग आहे की जे 10 वर्ष अगोदर जसं सर्व कारभार होता तसं सेम टू सेम आता परत व्हायला हवा, नाहीतर येणारे काही दिवसामध्ये तिकडे आपली लोकं जाणं पण बंद करतील. आणि 2-4 दिवसा अगोदर पण माझी एक व्हिडिओ पण पडलेली, जेव्हा एका मुलाला खोटा खोटा आरोप दिला पोलिसांनी की तो चोर आहे, त्याला पब्लिक धुलाई झाली, खूप मारलं, बिचाऱ्याचं लग्न जमेल नाही जमेल, ही नंतरची गोष्ट असते एखाद्यावरती आल घालणं.
झालं, पण ते पण व्हिडिओ बनवून आपण क्लिअर केले. म्हणून एकविरेला जाताना कधी घाबरू नका ते लोकांना. जे काय असेल बिंदास व्हिडिओ बनवायची, त्यांना जे पण असं उत्तर आहे त्यांचं ऐकून नाही घ्यायचं बाई. शेवटी आपली आहे माऊली. आपण आता निघतो इथून आणि येणाऱ्या दिवसामध्ये दिवाळी कोलीवाड्याचा सण उत्सव येणार आहे.
आता आम्ही इथं खाड्डीला, हा जो सुदामा एजन्सी आहे या साईडला बघा अक्षू राहते आणि इथून आपण आता निघतोय शिलफाट्याला.
चलो. चलो, काय रूट असणार आहे. आज ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे. सकाळी रविवार आहे तर ट्रॅफिक नसेल तेवढी, तरी पण निघूया. चला चला, गोठिवली गावामध्ये पोहोचलोय. आत्यासाच्या घराजवळ पोहोचलो तरी आत्याचा पायरी उतरत नाही, म्हणून गाडी आपण पार्किंगमध्ये लावलेली आहे. आणि ही बघा आपली गाडी. चलो, गाडीमध्ये बसलो आणि बसल्याच्या नंतर असा फिलिंग आहे ना गाडीवरती बसल्याची, एकदम मजाच वेगळी आहे. कारण की EV आहे, इलेक्ट्रॉनिक आहे. जेव्हा येणाऱ्या जनरेशनमध्ये आपल्याला पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद बघायला भेटते आणि CNG सुद्धा काही वर्षानंतर बंद होतील, तर त्या फक्त इलेक्ट्रिकनीच चालतील गाड्या. ही आहे BE 6 महिंद्राची. आणि बघा इथं रेंज वगैरे दिलेली असते, किती किती ए ए बाबा बाबा थांब. किती किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो, किती चार्जिंग आहे, गाण्या सेटअप, हे पुरं हँडलिंग आहे या साईडला. आणि ऑटोमॅटिक आहे. आणि ऑटोमॅटिकचा आता आजकाल काय दिला माहिती आहे का तुम्हाला? कारण की जे लोक मॅन्युअल चालवतात ना, तर ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच, सो क्लचचे इथं ऑटोमॅटिकला काय दिलं, पाय ठेवायला पण जागा दिलेली, नाहीतर ऑटोमॅटिकला काय करणार ते सवय असतं. चलो, आता आम्ही पोचलोय ऐरोली आणि मुलुंड या ब्रिजवरती. बघा या साईडला.
स्वच्छताची नगरी आहे.
आणि हे बघा इकडे डम्पिंग आहे. पूर्ण मुंबईचा रूट आहे. नाही मुंबईपासून डायरेक्ट मुंबईमध्ये एंट्री या पूलपासून. या पूलवरती शूटिंग झालेली होती ना कहो ना प्यारची, इकडे शूटिंग झाली का नाही? नाही ना, म्हणून ती अफवा करतात ना, खोटी बोलतात. चला, माझा एक मित्र आहे ऐरोलीचा, मग त्या आवर वर्ष वाटतं मला गंडवतच होता वाटतं. मला सांगतं इकडे बोलतो कहो ना प्यारची शूटिंग झालेली, पण असं नाहीये. आणि हे बघा इकडे. हा.
हा, ती उडी मारतो नाही का तो?
आत्या बाई, आता लक्षात आलं आत्याला की हो हो, हो, तो बाईकने ऋतिक रोशन असा पडतो आणि क्रॅश होऊन समुद्रात पडतो, तो सीन इकडेच झालेला आहे सीन. आणि गोष्ट खरी. चला, पोचलो आता विले पार्लेला. आणि विले पार्ल्यानंतर बघ या साईड लावलो आपण महावीर शॉपमध्ये. गाडी गेली पार्क आणि वहिनीसा गेलेले आतमध्ये. हे बघा महावीर शॉप आहे, या शॉपमध्ये जाऊया आणि काय काय साड्या वगैरे ना सर्व बघूया आतमध्ये गेल्याच्या नंतर. इथं भाऊ आहे गेट खोलायला. चला बाई, आले दुकानात. दुकान आल्यानंतर बाई दिसली उभी आहे मॉडेल डायरेक्ट दुकानात. असं द्या इथं आल्या आल्या डायरेक्ट मेन कामावर फोकस चालू झालेला आत्या त्यांचा. इकडे होय, ही नवरीला का तुला कोणला? <laughs>
यायला मस्तपैकी इथं आहे या साईडला. आणि हा ये प्रॉपर विले पार्ले में ही है ना?
हाँ, विले पार्ले ईस्ट में.
विले पार्ले ईस्ट में ही है ना? और वो पार्ले कंपनी कौन से वेस्ट में है क्या?
इधर इधर ही है, बाजू है, पार्ले कंपनी के बाजू में ही है.
ईस्ट में ही है क्या? अच्छा, पार्ले कंपनी के. पण साड्या काय काय बघणार ते तुम्हाला सर्व दाखवतो मी एकशे एक. आणि 100 साड्यामधून एक साडी घेऊ आपण, अशी महिलांची चॉईस असते. आणि ही जाणार आहे दिल्लीला डायरेक्ट. दिल्लीला का तुला बसमध्ये बसून देत जा तिकडे एकटीच शोधायला. चॉईस करून ठेवता, नंतर ते अक्कड बक्कड बोलतील. इथे साड्यांचं कलेक्शन बघा किती आहे. हे बघा, या साईडला पण साड्यांचं कलेक्शन, इथं पण खतरे आहेत साड्या, जाम भारी भारी आहेत, पण खरोखर जाम भारी भारी साड्या आहेत. ये साडीला काय ये साडी को क्या बोलते हैं? कांचीपुरम, कांजीवरम आणि दातीवरम. <laughs> कांचीपुरम, कांचीपुरम, मी बरोबर बोललो. ये साडी कौन सा है?
ये कांचीपुरम आएगा सर, हैंडवर्क जरदोसी वर्क का दिया.
हँडलूम आहे. ओके. हे बघा, याला आकार बघा कसा दिलाय एवढं सर्व. इसका क्या प्राइस वगैरे है?
ये 15 का आएगा, 49,500.
49,500,
हाँ.
49,500 म्हणजे 49,000. 50,000 को 500 रुपये कम ना? वो भी काय को कम रखा है 500?
जो आएगा सर वही
<laughs> म्हणजे 50,000ची साडी आहे समजा एक, 500 रुपये फक्त कमी आहे साडीमध्ये. 50,000ची साडी बघा कशी आहे. असे बरेचसे साड्या आहेत, त्या आपण बघूया. आणि मागची ना मला ग्रीन कलरची जामच भारी आहे, त्याच्या वर्क केलेलं आहे.
काय मागितलं?
आता इथे बघा, हे जे बायका आहेत ना, या 1760 बघतील, त्याच्यामधून पटेल एकच फक्त काढून ठेवतील.
वर्क
अजून एक साडी दाखवते यार. ही
ये आपको अभी मिल जाएगा.
सही आहे. ही पण कांचीपुरमच.
हाँ, ये सब कांचीपुरम.
ओके. ही आपण साडी बघतो कोणाला पण, हिरोईन नवरी बाईला का? मग बाबा नवरी की माको, मग नवरी वाटतं 5 एक लाखाची साडी घेईल वाटते.
तो ये भी आपको कलर वाइज भी बहुत अच्छा दिया और वही रेट है.
स्पॉन्सर करा नाही का?
ये वही 50 का ही है, 500 कम है.
सही है, सही है. 50 का सिर्फ 500 कम रखा है वो लोग ने. वो जानबूझ के 49चा ते बिझनेसचा ट्रिक असते ती 49 आकडा. असा लोकांना 49 आणि 50 मध्ये खूप मोठा वाटतं ना.
जरदोसी वर्क आएगा आपको एकदम डिफरेंट
हा, खतरा आहे, मस्त आहे. हाय खूप महाग, पण महाग वाटतात मला, पण साड्या जाम भारीत ग.
कलर. कलर.
कोई आपको स्पेशल है?
हाँ, ये साडी कौन सा है बॉस?
हाँ, ये फैंसी वर्क है, वही कांचीपुरम से ही है।
कांचीपुरम. हे काय आहे? ब्लाऊज पी काय आहे वहिनी? हे वर्क कसलं आहे?
ये फैंसी वर्क है सर, 45 का आएगा।
ओके, तो ये पदर आएगा क्या क्या सामने?
हाँ, ये पल्लू आ जाएगा, बॉडी भी ऐसे आता है।
ओके, ये बॉडी पे आएगा. और इसका ब्लाउज पीस
ब्लाउज आएगा ना सर,
ये साइड में. ओके, ये ब्लाउज पीस है, सही है.
ये ब्लाउज भी है।
इसका प्राइस भी 49,500?
नहीं, ये 45।
ये 45 का है, मतलब कम है.
हाँ, ये लेना,
ओके, ये 45 प्राइस है जी.
ये है, इसका आपको हम कोई वर्क हो जाएगा, जैसे कि एक जरदोशी वर्क होता है और एक आपको
अच्छा, कस्टमाइज वर्क करके देते हो क्या? ओके, बघा ही साडी आहे आणि या साडीवरती आपण बोलणार ते प्रकाराने पूर्ण वर्क करून द्या. म्हणजे आपण मागाशी एवढे साड्यांमध्ये वर्क बघितलेले आहेत ना, हे बघा, हे वर्क ते स्वतः करून देतील तुम्हाला, जी पण डिझाईन पाहिजे कस्टमाइज करून.
इसमें भी वर्क होगा।
हे बी कांचीपुरम ही आहे क्या? म्हणजे मोस्टली जेवढे पण साड्या दाखवते सर्व कांचीपुरमच दाखवतात ते. चला, या साईडला साडी अजून आहे. ही साडी बनारसीमध्ये.
जैसे कि कोई भी मैं बनारसी आपको दिखाऊंगा वो दो साड़ी का बनाते हैं।
ओके, या साईडला बनारसी साडी आहे. हे बनारसी कौन सा है जॉर्ज? क्या बोले आप?
ये बनारसी सिल्क आएगा सर।
बनारसी सिल्क. ही बघा, ही बनारसी सिल्क आहे. आणि याची किंमत शिखारा, शिखारा पॅटर्न बनारसीमध्ये.
सगळे हे आहे ना, एनिमल्स है।
अच्छा, मग शिकारा म्हणजे शिकारीला जातो आपण तसं काय ते.
शिकारा।
ओके, ॲनिमल आहेत ना इकडे, मग शिखारा पॅटर्न मध्ये आहे ते.
ये देखिए आप।
ओके भाई, एकशे एक आहे भाई. काय ते बायकांनाच माहिती आहे गोष्टींचा. आणि राजस्थानी लोक वाटतं मला जरा थोडासा. हे भी वही है क्या? शिकारा है क्या?
हाँ सर,
और ये बनारसी है भी, हे भी बनारसी आहे, ही पण बनारसी आहे.
हाँ
आणि अजून हे बघा इथं पिस्ता कलरमध्ये, हे पण बनारसीच आहे.
कॉन्ट्रास्ट में आएगा आपको।
ह्याची किंमत काय आहे?
ये 21,000 की है सर।
21, 21,000. ही 21,000ची साडी आहे. ही 21,000ची आहे. त्याच्या खालची पण 25,000ची. म्हणजे वेगवेगळ्या प्राइजेस आहेत सर्व साड्यांच्या.
हवा भी दूंगा आपको, खाली आपको खाली पहनना है।
कैसा चाहिए आपको?
ब्लाउज में जैसे कि हाँ, उसका
नहीं करते.
नहीं
शादी में मिलेंगे.
चार्ज लगता है मैम, हो जाता है।
नहीं नहीं, थोड़ा थोड़ा बताओ ना जरा, थोड़ा थोड़ा तो बताओ.
जितना हेवी चाहिए वो करके देंगे, चार्जेस अलग से लगेगा।
प्राइस काय असेल मग सांगितलं तर.
अरे म्हणजे तू काय अशी काय बोललीस ना ते
नवारी आपको
सरप्राईज देईन बोलते डायरेक्ट.
ये प्लेन ही आपको जैसे कि 26,000 24,000 का आता है, उसका डबल कर दीजिए आप।
ऐसा है क्या?
हाँ हाँ, इसमें भी दो तान लगते हैं ना उसमें भी दो।
म्हणजे वर्क होने पे डबल हो जाता है. ठीक है. डिस्कशन चालू आहे की साडी कुठली बघायची.
ये देखिए मैम, इसमें दो कलर है,
ते साड्या एवढे महाग महाग आहेत ना. सो मी काय बोललो माहिती आहे का, की माझी जी बायको असेल ना ती मस्त, तिला बरं जीन्स टॉपच घाल.
इसमें दो कलर है, एक
एवढे महाग महाग 50 ना 70 हजाराच्या साड्या काही होके नाही. हे साडी बघा,
12,000 की है।
मनीष मल्होत्रा टाईपमध्ये साडी आहे बघा, पाहू शकता. ही फॅन्सी आहे ना भाई, पर इसको क्या बोलते हैं इस साड़ी को? कुछ है जैसे इसका कुछ नाम काम नहीं है, बस डिजाइन किया हुआ है. ओके, डिझाईन केलेली साडी आहे. नाही बघा इथे, निकालो निकालो.
टिश्यू में डिजाइन आएगा आपको, वो भी मैं दिखाता हूँ.
नेट नहीं चाहिए क्या? वाईफाई चलेगा? ठीक है, चलेगा. वहिनी डायरेक्ट सब्यसाची मनीष मल्होत्रा. बरोबर. म्हणजे मला असं वाटतंय ना, नवरी फिकीवर नाही तर करवल्याचा या भारी दिसल. नवरी बाय फिकी दिसशील तू.
आता तू 5 लाखाचा देशील घेऊन तर मग कशी फिकी?
नाही ना, इथं बघ ना, मम्मी आणि हे मामी बघ किती फॉर्म मध्ये.
पहिला दुसऱ्यांचा करायचा, म्हणजे नवरीला कसं आयडिया.
एंडला एंडला नाही, सेम सेम. सुहाना खानने पहना है क्या? सुहाना खान, शाहरुख खानच्या पोरीने घातलेली साडी वही नाही आहे ना, मतलब <laughs> सेम टू सेम. आता मी सर्च करतो. हे बघा, ही साडी आहे ना, शाहरुख खानच्या मुलीने घातलेली आहे आणि खतरा साडी आहे, एक नंबर वाटते. म्हणजे मला तर आवडलेली साडी आहे. आणि या ही जी 28,500 आणि हे ही 28,500, ही पण 28,500 ला सुद्धा 28,500ला आहे.
28,500.
साड्या कलेक्शन खरोखर भारी आहेत. असं हे नाहीये की एक बघितला, दुसरा बघितला, तिसरा तर आवडला नाही. जे पण तो साड्या दाखवतोय ना, सर्व कडक आहे. तुम्हाला लिटरली सांगू, शाहरुख खानच्या मुलाची साडी, सॉरी, शाहरुख खानच्या मुलीची साडी
वीडियो.
कडक आहे, कडक. चला, अजून ही साडी सुद्धा मनीष मल्होत्रा पॅटर्न मध्ये आहे, म्हणजे मनीष मल्होत्रा पॅटर्न मध्येच आहे. मस्त आहे. ही 21,000 आहे. ब्रो, जरा ओपन कर ना इसको पुरा. हे बघा, ही 21,000ची साडी आहे. हे बघ, एक नंबर कडक काम है.
मेरा देखिए ना वही.
ये बनारसी साड़ी और इसकी प्राइस कितनी है?
22,500.
22,500, म्हणजे 22,500 रुपयाला साडी आहे. बघा, ही ही 22,500ची साडी, बनारसी, मस्त वाटते. 22,500ची. पूर्ण शॉप भरलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण शॉपमध्ये कलेक्शन्स खूप भारी आहेत. या साईडला हेवी आहेत, त्या साईडला थोडं कमी रेंजचा कलेक्शन आहे. सो वहिनी, ती डिझाईन दाखव. हा, हे बघा, ही साडीची डिझाईन आहे आणि असे बरेचसे साड्या, त्यापैकी ही एक साडी नेसून दाखवतो. गोल्डन साडी पण घातलेली आहे आणि याचा अशी खूप साडी ट्राय करू, आपल्याकडे टाइम. अजून एक साडी नेसवलेली. भाई, ये का कलर का नाम क्या है? ब्लू, ब्लू कलर आहे. हे बघा, आणि ब्लू नाही, दुसरा कलर आहे. आणि
इसमें टिश्यू है ना, इसके लिए वो ग्रेविश.
अच्छा, ग्रेविश ब्लू आहे या साईडला आणि वर्क वगैरे पण केलेलं आहे. मस्त वाटतं. आणि याच्यावरती अजून आहे ना खूप काम बाकी, कारण की ज्वेलरी होईल, मेकअप होईल त्याच्यानंतर. पण हा पण छान वाटते कलर. ये कितने का है ब्रो? ये कितने? 28,500. ही 28,500ची साडी आहे. चला, या साईडची साडी आहे. इसको क्या बोलते हैं अंकल, ये साडी को?
नेट पे है.
नेट पे म्हणजे डिझायनर साडी आहे आणि साडी 79,000ची आहे, म्हणजे 79,000, म्हणजे एक पकडा तुम्ही 80,000ची साडी आहे. आणि ह्याला वर्क बघा, हे पूर्ण नेटचे आहे आणि खूप हेवी आहे साडी. मगाशी पण आम्ही साड्या घेतल्या ना हातामध्ये, जाम जाम त्यांच्या अंगावरती. कसे तुम्ही घेता रे सहन करून एवढ्या वजन वजन साड्या? काय हाऊस असते ना, मग काय दादागिरीच्या बी घालतील.
हे बघा, खूप म्हणजे साडी पण भारी वाटते. मला असं वाटतं जेवढे पण महाग साड्या आहेत ना, ते जास्त करून गोल्डन वर्कमध्येच असतात, गोल्डन वर्कमध्येच असतात.
गोल्डन, रेड, जो वेडिंग कलर्स है.
ये जब सब वेडिंग कलर्स है, वो सब हेवी में रहते हैं. आणि हे ऑनर आहेत. दादा, आपलं नाव काय?
अश्विन शाह.
अश्विन. आणि किती वर्ष झाली इथे आपलं शॉप आहे?
हे दसऱ्याला 50 वर्ष पूर्ण झाले.
50 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे चला आता ऑफर पण आहे, म्हणजे <laughs> 50 वर्ष पूर्ण झाली तर खास आमच्यासाठी. आणि आपली व्हिडिओ वगैरे बघून जर तुम्ही इकडे आल्या शॉपमध्ये भाऊच्या, म्हणजे विलेपार्ले स्टेशनच्या ईस्टमध्ये आहे. आणि त्या साईडला मेन्शन केलं आहे मी नंबर वगैरे पण त्यांचा, लोकेशन पण मेन्शन आहे आपल्या डिस्क्रिप्शनला. आणि अच्छा, हे डिझायनर आहेत का ते? या या, ओके ओके. म्हणजे हे शॉपचे ऑनर सुद्धा आहेत आणि डिझायनर सुद्धा आहे. ते डिझायनर करायला तुम्ही म्हणजे शिक्षण वगैरे घेतलं असेल का आवड म्हणून?
मी एक सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके, पण चॉईस वगैरे सर्व तुम्हीच करता, जे पण मटेरियल हवं होतं ते याच्यात
आमचा इंस्टाग्राम खूपच फेमस आहे.
टाकलाय मी इंस्टाग्राम ID पण इथं मेन्शन केलं आहे. इकडे समोर तुम्हाला कुठेतरी दिसत असेल त्यांचा इंस्टाग्राम ID, तिथे जाऊन फॉलो करा, डेली अपडेट असतात त्यांच्या. आणि त्याच्यावर एवढे जे तुम्ही मटेरियल सांगताय स्वतः तुम्ही व्हिजिट करत असाल ना तिकडे कंपनीला?
आमचं वेबसाईट पण आहे,
ओके, वेबसाईटवरून पण आपण म्हणजे घेऊ शकतो जाऊन.
घेऊ शकतात. आणि ते आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे,
स्वतःचा प्रोडक्शन म्हणजे तुम्ही स्वतःच बनवताय. तर हे आपलं एकच शॉप आहे का अजून कुठे पण शॉप आहे?
एकच शॉप.
हा एकच आहे, म्हणजे मोनोपोली आहे भाई का, एकदम सिंगल शॉप आहे. आणि हा पूर्ण इकडं म्हणजे जाम कलेक्शन खूप भारी, कारण की आत्तापर्यंत मी एवढं जातो म्हणजे वहिनी संचेबरोबर साड्या वगैरे घ्यायला, पण जेव्हा पण ते साड्या आपण कल्याण वगैरेला पण आम्ही जातो ना, तर तिकडे कसं असतं साडी चॉईस असते, तर एक ही नाही आवडली दुसरी दाखव, दुसरी नाही आवडली तिसरी. पण या शॉपमध्ये मला पहिल्यांदा असं झालं की जी पण ती साडी दाखवते ना तो आवडते भाई, जे पण त्यांनी साडी दाखवलेले आहेत सर्व आवडले आहेत. आणि खूप सारे कलेक्शन.
साईडला.
आणि त्या साईडला हे पूर्ण सेक्शन्स आहेत ना सर्व.
हां, सगळे
हा जो सेक्शन होता त्याला काय बोलतात आपण?
हे बनारसीज आहे, कांजीवरम्स आहे, हँड एम्ब्रॉयडरी साडीज आहे आमच्याकडे.
कांजीवरम आहे. ओके, खूप. आणि त्या साईडला हे जे ते सेक्शन्स आहेत ते थोडं कमी बजेटमध्ये आहेत, गिफ्टिंग्स आहेत.
ते सगळे गिफ्टिंग साडीज आहे, टसर, प्युअर टसर साडीज आहे, daily wear, office wear sarees आहे.
okay, त्याच्यामध्ये पण आहेत का? मस्त आहेत. आणि तुम्हाला बल्कमध्ये पण साड्या त्यांच्याकडे भेटून जातील. कोण कोण बल्क मॅचिंग करत असतात साड्या वगैरे पूर्ण फॅमिली, तर ते सुद्धा सर्व साड्या आहेत. आणि 50 वर्ष पूर्ण झालेत. महावीर शॉपचं नाव आहे, जो तुम्हाला लोकेशन दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि या साईडला पूर्ण मला ही साडी जाम पटली, ही साडी. आणि खास करून ही सुहानावाली, ही जी सुहाना खाननी घातलेली साडी आहे ना, ही जाम आवडली आपल्याला. चला मंडळी, साड्या घेतलेल्या आहेत एवढ्या मस्त भावने दाखवले साड्या. या भावने आपल्याला साड्या दाखवलेल्या आहेत मस्त. आता चाललंय बिलिंग, डायरेक्ट 94,000चा बिल बनवलं आहे, म्हणजे लाख रुपये झाले प्राईस. हा बघा, इथे पण साड्या दाखवतात. हे सर्व नेटचे साड्या आहेत. हे नेटचे साड्या आहेत ना, यांची किंमत काय?
15,500.
15,500 रुपये. बघा, हे नेटचे साड्या आहेत 15,500. आणि याची किंमत, याची किती किंमत आहे भाऊ? 21,500ची, 21,500 रुपये आहेत.
21,500. इकडे सर्व हा नेटचा सेक्शन आहे इथं. आणि बघा कलर पण खूप भारी भारी आहेत या साईडला. आणि इकडे बघा जे गिफ्ट वगैरे करण्यासाठी ते सर्व इथं कलेक्शन्स आहेत. आणि बघा इकडं खूप सारे कलेक्शन्स आहेत, खूप म्हणजे खूप जास्तच कलेक्शन आहेत. आणि इकडं कलर्स आहे, म्हणजे लग्न वगैरेच्या दिवशी जेव्हा घालते ना नवरी बाई, तो कलर बघा किती डार्क कलरमध्ये आहे. मोबाईलमध्ये कलर रेड रेड नाही, थोडासा हे दिसतंय, पण हा ॲक्च्युली प्रॉपर रेड कलर आहे, प्रॉपर रेड कलर आहे. हे बघा इथे सुद्धा हे बघा हे कलर आहे, ते नऊवारी सहावारी असे वेगवेगळे सर्व सेक्शन्स आहेत त्या साईडला. चलो भाई, ट्रॅफिक मधून एवढा निघलो, काहीच दाखवता नाही आला. ट्रॅफिक बेकार झाली एकदम काम इथं. आणि इथं बर्थडे गर्ल भेटलेली आहे. <laughs> वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे टू. ओय ओय ओय, काय लागतोय? हा हाय, ए तुला येते मराठी बोलता येते? हो हो बोलला. अच्छा, कोली मराठी नाही बोलता? तीन भाषा बोलता येते, तीन भाषा. हो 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 हा.
मम्मीच्या बर्थडेची पार्टी आम्हाला.
ए मम्मीच्या बर्थडेची पार्टी भेटेल ना? आज आहे. कुठे आहे पण?
पार्टी पार्टी
कुठे आहे? विचार करून करून बोलतोय का तो? अरे बापरे. हा तिथून तिथून तयार जा. <laughs> चला आता थोडीशी जरा गडबड झाली, पण बेकार ट्रॅफिक झालेली, एकदम जाम ट्रॅफिक झालेली इकडे या साईडला सर्व. आणि स्नेहल पण आहे इथं. आमची तिकडे पण गडबड झाली, वरचा आपला एकविरेला पण जाम गडबड झालेली होती नाही का? मग आज पार्टी आहे.
मॅक भेटलाच ना आम्हाला सरका. आम्ही लाईनीत गेलो मॅक, तू गेलास ना?
नाही ते समजलं मला, लाईनीवर उलटा मजा आली असेल ना?
आणि 2 तासच होतो आम्ही, जास्त टाइम नाही
पण जाम मजा आली असेल, लाईनीनच खरी मजा असते. मेन जयघोष वगैरे एकदम मजा आली असेल, लाईनीन वाजवत गाणी बिनी बोलत असतील. जय, तुला सुट्टी कशी आज?
आज संडे.
हा बरोबर, सही आहे. बर्थडे गर्लची मुलं सुट्टी का? ठीक आहे चला मी आता निघतो, कारण की मला टाइम नाही, मी निघतो. नाही नाही नाही, नेक्स्ट टाइम. गँग आल्या. फायनली आलो बाबा घरी. एवढी डेंजर ट्रॅफिक होती ना, आणि त्या ट्रॅफिकमधून कंटाळलो. जायचं होतं अजून एक दोन ठिकाणी, पण तिथं तिकडचा प्लॅनच पूर्ण कॅन्सल केला आणि घरी आलो. आणि तुम्हाला सांगू, साडी मला एवढी आवडली आहे ना, खूप आवडली. सो त्यांचा नंबर वगैरे इथे दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तिकडचा लोकेशनसुद्धा दिलेला आहे, सो त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर साड्या वगैरे घ्यायच्या असेल, डिस्काउंट नव्हता, हे पहिला मी तुम्हाला सांगते, डिस्काउंट इथं अजिबात नाही आहे. पण साड्याचा जो कलेक्शन आहे ना भाई, एक नंबर, जाम आवडलाय मला. सो भारी होता. आणि कसं वाटलं, जास्त काय ब्लॉगमध्ये हे नव्हता, बनवणार नव्हतं, पण काय झालेलं आहे की साडी बघायला चाललोय तर चला काय नवीन काहीतरी बघूया, जेणेकरून तुमच्यापर्यंत पण साड्यांची माहिती पोहोचेल म्हणून ब्लॉग बनवला. आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एखाद्या चांगल्या ब्लॉगमध्ये. चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.